खोडवा एक्सपोर्ट करायचा म्हणल्यावर तुम्हाला ही चुका टाळाव्याच लागणार आहे त्या. तर ती चुका कुठल्या आहेत? सगळ्यात पहिला महत्त्वाची चूक आहे ती कुठली आपल्या शेतकऱ्यांची, की वेन झाली आपल्या लागणीची की लगेच पिलू ठेवायचं. आता लगेच पिलू ठेवल्यावर काय होतं की आपण जी ह्याला खादगी सोडतो ती 100% ही घेत नाही, त्यातलं 20-30% पिलू घेणार, मग तिथं आपला तोटा होणार. मग ही पिलाची वाढ व्यवस्थित होणार नाही. पिलाची वाढ कधी होती? पूर्णपणे आपली ह्याच्या ऊन पडायला लागलं की पिलाची वाढ होती. मग आता खोडवा कसा धरायचा आपला पिलू? तर जेव्हा आपली बाग 80-90% माल संपल, एक 5-10% राहील, तेव्हा आपल्या खोडव्या पिलाचं नियोजन करायचे. आता खोडव्या पिलाचं नियोजन करताना अजून कुठल्या चुका टाळायच्या की एक पिलू गेलेलं असतं वर, एक पिलू गेलेलं असतं खाली. लेवल धरायची आपल्याला. लेवल म्हणजे आता ही प्लॉटमध्ये बघा, मी कशी लेवलमध्ये पिलू ठेवली, ते थोडं खालीवर होतं. सगळ्यात मोठं पिलं ते ठेवायचंच नाही. आपल्याला एक्सपोर्ट घालवायचं आहे, माल एकदम आणायचा आहे. खोडवा खोडवा पीक जे आहे ते त्याचा माल एकदम ह्यामुळेच येत नाही. खालीवर पिलू धरल्यानंतर एक लेवल पिलू धरायचं आणि वरली पाला जी आहे ती छाटताना कुठली काळजी घ्यायची की पाला पाल्यातनं हाणायचा, जेणेकरून ही पाला हाणल्यानंतर आपण ह्याचा पूर्णपणे रस आपलं खोडवा पिल शोषून घेतं. आपण आता इथं मी पूर्णपणे पाला हाणलाय आणि कोंबडखत टाकलेला आहे इथं. आता आपण खांडणी करून घेणार आहे. एकाच पट्ट्याची खांडणी करायला येणार आहे, कारण की भरपूर मटेरियल निघले. आपण एका पट्ट्यात टाकले कोंबडखत, आपण इकडे 1.5.